विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी पालखी मार्ग व तळावरील कामांची पाहणी केली.
आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्ग आणि श्री संत तुकाराम महाराज पालखी मार्गावरील पालखी मुक्कामाच्या ठिकाणी, विसावा ठिकाणी तसंच पालखी मार्गावर करण्यात आलेल्या कामांची पाहणी केली. तसंच पालखी तळावर आवश्यक त्या ठिकाणी मुरुमीकरण, सपाटीकरण याची पाहणी केली. तसंच मुक्काम आणि विसावा या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, पाऊस आल्यानंतर जलावरोधक मंडप कोणत्या दिशेनं उभे केले जाणार आहे त्या अनुषंगानं माहिती घेऊन वारकऱ्यांना कोणत्याही प्रकारच्या अडचणी येणार नाहीत यासाठी प्रशासनानं काळजी घेण्याबाबत त्यांनी सूचित केलं. नातेपुते, सदाशिवनगर, माळशिरस, वेळापूर, भंडीशेगाव, वाखरी, पिराची, कुरवडे, बोरगाव, अकलूज, सराटी या सर्व पालखी मुक्काम ठिकाणाची पाहणी विभागीय आयुक्त पुलकुंडवार यांनी केली. यावेळी माळशिरसचे तहसीलदार सुरेश शेजूळ, पंढरपूर तहसीलदार सचिन लंगुटे, अधीक्षक अभियंता संजय माळी, पंढरपूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी महेश रोकडे तसंच संबंधित तलाठी, ग्रामसेवक आणि सरपंच आदींची उपस्थिती होती.